हे मोदक बघा मस्त असे पांढरे शुभ्र आणि सुबक झालेले आहेत. कळ्या पण अगदी मस्त पडलेल्या आहेत. हो, हे आपले उकडीचेच मोदक आहेत जे बऱ्याच जणांना करता येत नाहीत. बऱ्याच जणांनी ट्राय केले तर उकड तरी कच्ची राहते, नाहीतर आपले मोदक तरी करताना चिरतात, नाहीतर ती उकड तरी चांगली होत नाही. तर हे का होतं, कशामुळं होतं आणि उकड आपली चांगली परफेक्ट कशी करावी हे सगळं आपल्या या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. लवकरच आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यामुळे आपण इथं मस्त असे उकडीचे मोदक करणार आहोत. आणि पहिल्यांदा जे ट्राय करणार आहेत त्यांना सुद्धा एका पहिल्याच प्रयत्नात जमणार आहेत हे मोदक. इथं मी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये घातलं 2 वाट्या ओल्या नारळाचा किस. ओल्या नारळाचा किस 2 वाट्या घेतलेला आहे, त्यामुळे इथं मी 1 वाटी गूळ घालणार आहे यामध्ये. 2 मिनिटं तुपावरती परतून घेतला ओल्या नारळाचा किस आणि आता यामध्ये गूळ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, गूळ मिक्स करून झाल्यानंतर याला मस्त असं हलवून घ्यायचं. फक्त हे सारण थोडंसं हलकंसं घट्ट करून घ्यायचं. गूळ चांगला विरघळला की आपण गॅस बंद करणार आहे. बघा, मस्त असं इथं सारण आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी करत आहोत. कितीही वेळा ट्राय केले तरी आपल्याला हे उकडीचे मोदक जमत नसतील तर तुमच्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि हो मंडळी, माझे हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि शेजारील बेल आयकॉन बटन नक्की दाबा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. आता आपल्या या चॅनेलवरती असेच नवनवीन बाप्पाच्या नैवेद्याचे मोदकाचे व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. इथे आपला सगळा गूळ मिक्स करून झालेला आहे. बघू शकता इथे आपला गूळ आपण व्यवस्थित असा मिक्स केलेला आहे. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आपण ही सगळी प्रोसेस करायची आहे. बघा, अगदी जास्त वेळ लागत नाही या सारण तयार होण्यासाठी. घरामध्ये तर सगळ्यांना उकडीचे मोदक आवडतात, पण आपल्याला काही ते उकडीचे मोदक करता येत नाहीत. तर इथे परफेक्ट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. इथं आपलं सारण तयार झालेलं आहे. गूळ सगळा विरघळून घेतलेला आहे. गॅस बंद केला, कढई खाली घेतली, 1-2 मिनिटं हलवून घ्यायचं या सारणाला. बघा, आता इथं दुसऱ्या एका कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आपण एक वाटीनं 1 वाटी पाणी मोजून घालणार आहोत. तर इथं मी दुसरी कढई ठेवलेली आहे. तर कढई ठेवण्या अगोदर मी थोडंसं तूप पण यामध्ये घातलं होतं, कढईला थोडंसं तूप चोळून घेतलं होतं. तर या पाण्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आणखी 1 चमचा तूप यामध्ये घालायचं, चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं. बघा, पाणी उकळलेलं आहे, अगदी चिमूटभर मीठ घातलं यामध्ये. तर मीठ घातल्यानंतर याला थोडीशी साखरसुद्धा घालायची चिमूटभर, म्हणजे आपली पारी जी बनवतो आपण मोदकाची, आपण मोदकासाठी जे आपण उकड घेण्यासाठी जे सारण बनवतो ना, ते सारण मोदक खाताना खूप छान लागतं. त्यामुळे यामध्ये थोडीशी 1 चमचा साखर आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं यामध्ये. सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. पाण्याला मस्त अशी उकळी आली की आपण यामध्ये हे 1 वाटी पीठ घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण पाणी मोजून घातलेलं आहे त्याच वाटीने इथं 1 वाटी पीठ आपण व्यवस्थित असं इथं पीठ उकळत्या पाण्यामध्ये ओतायचं. बघा, इथं मी एक वाटी पाण्यासाठी एक वाटीच पीठ घेतलेलं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. पहिल्याच प्रयत्नात सुद्धा तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये इथं आपल्याला मोदक करता येतील. या पद्धतीनं जर तुम्ही मोदक केले, हे परफेक्ट प्रमाण आहे मोदकाचं. आता पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. इथं एक वाटी पीठ घातलं, पीठ उकळत्या पाण्यामध्ये याची उकळ काढून घेतलेली आहे आपण. उकळ काढल्यानंतर आपण पीठ पाण्यामध्ये मिक्स केलं की गॅस बंद करून याला 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून दिलं असंच. म्हणजे झाकण ठेवल्यानंतर काय होतं, पीठ आपलं मस्त असं वाफवलं जातं. त्यामुळे लगेच गॅस बंद केला की यावरती झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यानंतर आतल्या आत आपलं पीठ मस्त असं वाफतं. तर हे पीठ आपलं 10-15 मिनिटं मी झाकण ठेवून दिलं होतं. इकडे बघा गरमच आहे हे पीठ, त्यामुळे या पिठाला मी एका फुलपात्राच्या साहाय्याने किंवा तुम्ही तांब्याच्या ग्लासच्या मदतीने याला मस्त असं मळून घ्यायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीनं जर तुम्ही केलं ना तर तुमची उकड परफेक्ट तर होणारच आहे, पण आपण जी उकडीची मोदकाची पारी करतो ती पारीसुद्धा अजिबात चिरणार नाही. आपलं जर पीठ लोण्यासारखं तयार झालं, उकड लोण्यासारखी जर तयार झाली तरच आपले मोदक फाटत नाहीत, चिरत नाहीत. बघा तर इथे मी लोण्यासारखं पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. गरम आहे तोवरच त्याला मळायचं, जितकं हाताला सोसवेल तितकं त्याला अगदी थोडंसं हलकंसं त्याला गार पाणी लावलं, थंड पाणी तरी चालतंय. थंड पाणी लावून त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं. बघा इथं बघू शकता अगदी लोण्यासारखी इथं मी उकड काढून घेतलेली आहे. सारण सुद्धा आपलं एकीकडे तयार झालेलं आहे, इकडे एकीकडे उकड काढून घेतलेली आहे. फक्त आपली उकड जी आहे ना गरम आहे तो व्यवस्थित मळली ना तर आपले जे मोदक आहेत ना, आपण जी मोदकाची पारी करतो ती पारी अजिबात फाटत नाही, चिरत नाही. जर पीठ हाताला चिटकत असेल तर थोडंसं त्याला पाणी लावा किंवा तूप लावा त्याला. तूप लावून याला व्यवस्थित अशी याची पारी तयार करून घ्यायची. हाताने जर पारी करता येत नसेल तर तुम्ही पोळपाटावर लाटून घेतली तरी चालेल. तर इथे बघू शकता मी हाताने बोटाच्या मदतीने इथं पारी तयार करते. बघा मस्त अशी पारी तयार करून घेतली. हे बघा मस्त असे पांढरे शुभ्र उकडीचे मोदक कसे बनवायचे हेच व्हिडिओ आपण आज पाहतोय आपल्या चॅनेलवरती. तर चॅनेलवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक जरूर करा. इथं आपलं सारण जे तयार झालेलं आहे ते या पारीमध्ये भरायचं आणि याला मस्त अशा कळ्या पाडून घ्यायच्या. बघा जेवढ्या कळ्या पडतील तेवढ्या कळ्या या आपण तयार करून घेतलेल्या पारीच्या पाडणार आहोत. बघा मस्त, बघा कुठेही चिरत नाही आपली ही पारी. म्हणजे आपलं हे मिश्रण जे आहे, आपली जी उकड आहे, उकड आपली मस्त अशी झालेली आहे. तर इथे आपण मोदकाची पारी मोठी झालेली आहे, त्यामध्ये अजून सुद्धा सारण बसत आहे, त्यामुळे मी इथं कळ्या पाडून घेतल्या आणि यामध्ये आणखीन थोडंसं सारण घालणार आहे. बघू शकता मस्त पहिल्या ते दुसऱ्या प्रयत्नामध्ये तुम्हाला असे मोदक जमणार ही 100% गॅरंटी आहे. बघा तयार झालेला आहे आपला मोदक. याच्या अलगद अशा या कळ्या जवळ आणून याला हे बघा अलगद अशा या कळ्या ना, हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीनं करा तुम्ही. बोटाच्या मदतीनं हळूहळू हळू याला जवळ आणायचं आणि मग याचं जे वरचं आहे तोंड बंद करायचं आणि याची शेंडी तयार करायची. बघा वर शेंडी घ्यायची. एक्स्ट्राचं काही पीठ वगैरे असेल तर काढून घेतलं तरी काहीच हरकत नाही. पण कळ्या बघा तुम्ही किती छान पडलेल्या आहेत. मी सुद्धा दुसऱ्या प्रयत्नामध्ये मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते, कारण आमच्याकडं ना अशा पद्धतीचे मोदक बनवत नाहीत. आम्ही जे मोदक घरामध्ये बनवतो ना त्याचासुद्धा व्हिडिओ लवकरच येणार आहे, तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आमच्या भागामध्ये जास्त पद्धतीने कोणते मोदक बनवतात ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. इथं आपला मस्त असा पांढरा शुभ्र उकडीचा मोदक तयार झालेला आहे. दुसरा सुद्धा मोदक तुम्हाला दाखवते मी. याला मी पारी तयार करून याच्या कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये सारण भरते. बघा, हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीनं अलगद याला तोंड जवळ आणायची, याचे मिटवून घ्यायचे आणि याला मस्त अशी बंद करून घ्यायचं. हे खूप करताना तर वाटतं अवघड, पण एकदा जर करायला घेतलं ना तर खूप सोपे आहे पद्धती मोदक बनवण्याची. बघू शकता मस्त. तर इथे आपले 2 मोदक तयार झालेले आहेत. बाकीचे सुद्धा उकडीचे मोदक मी असेच तयार करून घेणार आहे. बघा पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला सुद्धा जमतील असा हा व्हिडिओ आहे. अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघू शकता मस्त अगदी पांढरे शुभ्र सुबक असे मोदक तयार झालेले आहेत. बघू शकता मस्त गणपती बाप्पाच्या आवडीचे आणि लवकरच आपल्या बाप्पाचं आगमन होणारच आहे, त्यामुळे इथे आपले पांढरे शुभ्र सुबक असे मोदक तयार झाले. आता यावरती थोडंसं केशर लावून घ्यायचं. केशर लावणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडं असेल तर लावा, नसेल तर नाही लावलं तरी चालेल. चाळणीमध्ये सगळे मोदक ठेवलेले आहेत मी. चाळणीला थोडंसं तूप लावलं, तूप नसेल तर तेल लावलं तर काहीच हरकत नाही. चाळणीला तूप तेल लावून घ्यायचं, मोदक ठेवायचे आणि ही चाळणी आता एका पातेल्यामध्ये मी गॅसवरती पाणीसुद्धा उकळत ठेवलेलं आहे. आता ही चाळणी जी आहे ते आपण पातेल्यावरती ठेवायची, म्हणजे आपल्या मोदकाला ना आपण उकडून घ्यायचं आहे. आता उकडल्यानंतर सुद्धा मोदक बघा तुम्ही किती मस्त असा तयार होतोय आणि कुठं सुद्धा फाटत नाही, चिरत नाहीत हे मोदक. बघा जेव्हा तुम्ही उकड लोण्यासारखी काढचाल ना तेव्हाच आपले उकडीचे मोदक हे खूप भारी होतात, मस्त होतात. बघा गॅसवरतीच आपली चाळणी आहे, म्हणजे पातेल्यावरतीच आहे चाळणी अजून आपली. तर झाकण काढून दाखवते तुम्हाला. एक 10 मिनटं याला मस्त असं वाफवून घेतलं तर मस्त असे आपले मोदक वाफून तयार झालेले आहेत आणि केशर लावल्यामुळं ना खूप मस्त दिसतायत, खायलासुद्धा खूप भन्नाट लागतायत. बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य म्हणजेच उकडीचे मोदक.
सगळ्यांना तर करायला खूप अवघड वाटतात, पण करायला गेलात ना अगदी सोपे आहेत. फक्त ना कुठलाही पदार्थ करताना तो मनापासून केला पाहिजे, म्हणजे आपला कुठलाच पदार्थ चुकत नाही किंवा बिघडत नाही. तर मला येतं की नाही असा जर विचार करून आपण पदार्थ करायला घेतला ना तर तो येत नाही. मला येणारच, मी करणारच असा जर विचार केला ना तर नक्कीच आपल्या पहिल्या प्रयत्नातच हे आपले उकडीचे मोदक तयार होणार आहेत. बघू शकता मस्त असा बाप्पाच्या नैवेद्यासाठी उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तांदळाची उकड न काढता कशाची उकड काढायची ते सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.